कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेडच्या वतीनं गाजर गवत निर्मूलन जनजागृती अभियान, विसावा गाजर गवत जनजागृती अभियान, भारतीय कृषी अनुसंधान परिषद संशोधन कार्यालय जबलपूर म प्र यांच्या अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेड यांच्यामार्फत सरस्वती माध्यमिक विद्यालय सायाळ इथं विसावा गाजर गवत जनजागृती अभियान राबवण्यात आले. या अभियानात शाळेतील पंचेचाळीस विद्यार्थी, शिक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांनी भाग घेतला. कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेडच्या डॉक्टर अमिता क्षत्रिय, कृषी विस्तार तज्ज्ञ यांनी अभियानाविषयी थोडक्यात प्रस्तावना सादर केली. त्यात गाजर गवत जनजागृती अभियान का राबवणं आवश्यक आहे व त्यापासून होणारे नुकसान यावर प्रकाश टाकला. त्यानंतर प्राध्यापक संदीप जायभाय, कृषी विद्या तज्ज्ञ, कृषी व्ही के पोखर्णी यांनी गाजर गवत म्हणजे काय, ते भारतात कसं आले व त्यापासून होणारे नुकसान, रोग व त्याचे एकात्मिक तण नियंत्रण कसं करायचं याबद्दल सखोल असं मार्गदर्शन उपस्थित विद्यार्थ्यांना केले. त्यानंतर कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन सरस्वती माध्यमिक विद्यालय सायाळचे मुख्याध्यापक गच्चे एम एस सरांनी केले. शाळेचे इतर शिक्षक जाधव एम आर व श्री कदम आर्य यांचे तसेच कृषी विज्ञान केंद्र पोखर्णीचे कर्मचारी राहुल राऊत व संतोष वाघमारे यांचंही या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य लाभले. D S P news live Nanded जिल्हा प्रतिनिधी गंगाधर कदम.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.